नमस्कार मंडळी, आज आपण मस्त नदीवर आलेलो आहोत आणि पाणी संथ नदीचं वाहत आहे. खूप छान वाटतंय त्या नदीचं वातावरण आणि मंदिराशेजारीच हे बुडलेल्या मंदिराशेजारी नदीमध्ये लहान मुले आंघोळ करतायत, मोठी लोकंसुद्धा आंघोळ करतायत. छान वातावरण आहे. तर आपण येथे चूल मांडणार आहोत आणि चुलीवरची तव्यातली भाकरी नाचणीची आणि वेगळ्या प्रकारचं पिठलं पाहू. तर पाहू कसे करायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चूल पेटली चांगली मस्त. तर विटा जरा ठेवल्या इकडं तिकडं, तवा ठेवला आता गरम व्हायला. मस्त चूल पेटली, छान भाकरी करू आता. छान आपली चूल पेटलेली आहे. त्यात मी आता एक बटाटा आणि एक टोमॅटो घालते भाजायला, म्हणजे भाकरीबरोबर तो पण भाजतो. टोमॅटो आतच गेलाय. नाचणीचं पीठ होतं ते घेतले भाकरीसाठी, एक प्लेट घेतले, त्यात आता भाकरी करायची. बटाटो भाजते तोपर्यंत आपण तवा तापलाय, पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेते. अशी चूल जास्त पेटली आमची. तवा तापला, वळून बाहेर काढते, नाही तर लईच तापायचं. मस्त नाचणीची भाकरी पिठलं करायचं.
हम्म.
तवा तापलेला आहे, जळण जरा आत घालते चुलीमध्ये, म्हणजे भाकरी घालायला बरं. भाकरी भाजू छान. ही भाकरी थापून घेतली. दुसरी नाचणीची भाकरी छोटीच केली, कारण चिरा पडायला लागलेत म्हणून ती पलटून घेते. भाकरी भाजायला लागले. टमॅटो काढलाय, बटाटा भाजलाय, काढायला येईना, तापलंय पूर्ण. हा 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 बटाटा हा भाजलेला आहे. भाकरी काढून घेऊया. भाजली, भाजायला लागले. आज तेल आणायचं विसरले. तव्यात जरा पाणी घालते. पहिल्या पाण्याने धुवून काढला, आता त्यात जरासं तिखट घालते. आपल्या टेस्टप्रमाणे लाल तिखट घातले. आणलेलं आहे, थोडं मीठ चवीनुसार त्यात घालते. बटाटा सोलून काढते. गरम आहे अजून. चूल चांगली पेटलेली आहे, वरती तिखट मीठ तापलेलं आहे. बटाटा बारीक करून घेतलेला आहे, चुलीत घातलेला. टमॅटो पण बारीक करून घेते. सर्व बारीक करून घेते.
आज काय भांडी आणलेले नाही आहेत, फक्त ताटलीतच भाकरी घातल्यात आणि त्याच्यामध्येच हे घातलेलं आहे. ते आता चुलीत घाल, सॉरी तव्यातच घालते बटाटा आणि टमॅटो शिजण्यासाठी. चूल चांगली पेटली नाही माझ्याकडं. पाणी आणि टमॅटो बटाटा त्यातच मी थोडंसं बेसन घालते आणि अशी वेगळ्या प्रकारचं आपलं पिठलं तयार होते. जे आहे ते घातलं आणि पिठलं तयार केलं आणि थोडंसं घालते म्हणजे थोडंसं घट्ट होते. घट्ट पातळ आपल्याला करायचं आहे भाकरीबरोबर खायला. चुलीवरचं पिठलं हे वेगळ्या प्रकारचं झालं मस्त. आणि भाकरी नाचणीची मस्तपैकी खायला मेनू मस्त झालं. चांगलं उकळू द्यायचं, दाटलायचं. पूर्ण तापलेलं आहे, भाजायला लागले. आता हे उतरायचं नाही तर जास्त घट्ट होणार. जाळ लागलेला. चूल बंद केली, जळून पिठलं भाकरी तयार झाली. आता पिठलं भाकरी घ्यायची खायला. छान लागते या खायला. आता खाऊन बघते. चूल मांडली आपली. आता ही भाकरी पिठलं या खायला मस्त. पिठलं भाकरी, नाचणीची भाकरी आणि पिठलं आपलं वेगळ्या प्रकारचं झालं तयार. Bye bye. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.